नमस्कार, Maya miracle kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी हॉटेलसारखी चमचमीत आणि टेस्टी पावभाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा. तर इथं फ्लावर घेतलेला आहे 1-1.5 वाटी, 1 वाटी बटाटा चिरलेला आहे, गाजर 1-2 चिरलेले आहेत, एक बीट छान चिरलेला आहे, 2 टोमॅटो, 2 कांदे आणि 4 ढबू मिरची असं छान असं चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर लसूण 1 गड्डी आणि 1 इंच अर्धा इंच आलं याची पेस्ट केलेली आहे. तर इतकं साहित्य लागणार आहे आपल्याला, मटार पण लागणार आहे. तर इतकं साहित्यामध्ये आपल्याला आज मस्तपैकी अशी पावभाजी बनवायची आहे आणि मी त्यासाठी एक हिरवी मिरची पण 1-2 घेतलेले आहेत. तर मी कुकर गरम झालेला आहे, तर त्याच्यामध्ये बटर घातलेलं आहे आणि तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि ज्या भाज्या आपण छान चिरलेल्या होत्या, धुतलेल्या होत्या, त्या आता त्याच्यामध्ये तेलामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. मग बटाटे घातले, फ्लावर घातला, त्यानंतर बीट घातलेलं आहे, गाजर घातलेलं आहे, ढबू मिरची घातलेली आहे. तर आता हे सर्व छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतरच आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. मी तर एकच चमचा लाल तिखट घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि छान असं परतवून आपल्याला 2 ते 3 मिनिटावर परतवायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा जरा कमी व्हावा यासाठी छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि मगच थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. नंतर आपण मॅश केल्यानंतर वरून पाणी घालू शकतो आहे, पण सध्या तरी भाजी शिजवत असताना आपल्याला पाणी जास्त नको आहे. तर आता छान असं कुकरला शिट्ट्या देऊया, 3 ते 4 शिट्ट्या देऊन बघा इथं भाजी छान अशी शिजलेली आहे. तर त्याला आता छान अशी स्मूथ करायची आहे. तर इथं मी भाज्यांमध्ये बीट घातलेलं आहे, कारण आपल्या भाजीला छान असा कलर यावा म्हणून इथं मी बीट वापरलेलं आहे. आणि आपण इथं लाल तिखटमध्ये काश्मीरी लाल तिखट वापरायचं आहे, कारण आपली भाजी अशी लाल छान दिसली पाहिजे, यासाठी मी काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही भाज्या छान शिजलेल्या आहेत आणि त्या मी स्मूथ करून घेते मॅशरच्या साहाय्याने. बघू शकताय जवळजवळ खूप छान अशी स्मूथ झालेली आहे भाजी. तर आता गॅसवरती कढई चढवायची आहे आणि छान अशी फोडणी देऊया. तर मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि बटर. जर डायरेक्ट नुसतंच बटर वापरलं तर ते बटर जळून जाणार, त्यामुळंच मी इथं तेल आणि बटर असं दोन्ही मिक्स केलेलं आहे. तर तुम्हीही करा या पद्धतीने, म्हणजे तुमची छान भाजी होईल. आणि इथं मी कांदा घेतलेला आहे, तोही छान परतवून घ्यायचा आहे. अगदी ब्राऊन असा जास्त भाजायचा नाही, असं पिंकच भाजायचा, फक्त कांद्यातलं पाणी आपल्याला घालवायचं आहे.
आणि अगदी मस्त असं भाजून घ्यायचं आहे, अगदी स्मूथ असं भाजून घ्यायचं आहे. टोमॅटोही आपल्याला त्याचबरोबर छान असं भाजून घ्यायचं आहे. अगदी टोमॅटो आणि कांदा दोन्हीही भाजलंही पाहिजे आणि शिजलंही पाहिजे असे आपल्याला ती भाजी तयार करायची आहे. बघा इथं भरपूर कांदा टोमॅटो होतं, अगदी कमी प्रमाणात झालेला आहे भाजून. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालून परत एकदा छान असं परतवून घ्यायचं आहे. अगदी बघा आपले जो कांदा आणि टोमॅटो पण भाजतोय तो अगदी असं स्मूथ व्हायला लागलेला आहे, अगदी पेस्टसारखा व्हायला लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथंसुद्धा मी 1 चमचा लाल तिखट घातलेलं आहे. सुरुवातीला आपण कुकरमध्ये भाजी शिजत असताना 1 चमचा घातलेला होता, नंतर इथंसुद्धा आपल्याला तेलामध्ये आणि बटरमध्ये छान असं 1 चमचा घातलेला आहे. आणि आता पावभाजी मसाला घालायचा आहे. तर इथं 1.5 चमचा मी पावभाजी मसाला घातलेला आहे आणि परत एकदा छान असं परतवून घेतलेलं आहे. आणि नंतर आपल्याला तेल सुटूसपर्यंत हा मसाला छान असं भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मला थोडंसं पाणी लागलेलं आहे. बघू शकताय तुम्ही आपलं तेल सुटूसपर्यंत छान असा मसाला भाजलेला आहे. तर इथे 1 चमचा मी कसुरी मेथी घातलेली आहे. आवर्जून कसुरी मेथी घाला, तुमच्या पावभाजीला खूप छान वेगळी टेस्ट येते. तर इथे छान असा मसाला भाजलेला आहे बघा. आणि जो आपण भाजी स्मूथ केलेली होती ती आता याच्यामध्ये घालायची आहे. तर इथं आता पावभाजी जवळजवळ रेडी होत आलेली आहे, खाण्यासाठी तयार होत आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि पावभाजीची भाजी सगळी मिसळून एकसारखी आपल्याला हलवून ती एकजीव करून घ्यायची आहे. आणि आपण मगाशी भाजी कांदा टोमॅटो भाजत असताना थोडंसं मीठ घातलेलं होतं, कारण कांदा आणि टोमॅटो ॲड झालं त्यामुळं थोडेसे किंचित मिठाची गरज होती. आणि भाजी आपली दाटसर फार वाटत होती म्हणून आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या भाजीला. तर इथं मी 1 लिंबू घेतलेला आहे, तो छान असा पिळायचा आहे आपल्या भाजीमध्ये, त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान फ्लेवर येणार आहे, टेस्ट एक वेगळीच येणार आहे. आणि कोथिंबीरही घालायची आहे, छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि एकदम मंद गॅसवर भाजी आपली परत एकदा 2-3 मिनटावर शिजवून घ्या. आणि जर तुम्हाला डायरेक्ट जर बटर घालायचं असेल पावभाजीमध्ये तर तुम्ही घालू शकता, पण मी वेगळा तडका दिलेला आहे. हा तडका तुम्हाला कसा वाटला तो मला आवर्जून सांगा, कारण इथं बटर घेतलेलं होतं मी. तुमच्या आवडीनुसार बटर घेऊ शकता, कमी जास्त घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालून मग हा तडका दिलेला आहे.
त्या तडक्याऐवजी तुम्ही डायरेक्टही बटर घालू शकता. तर इथं आता आपली पावभाजी खाण्यासाठी रेडी आहे. तर आपल्याला पाव आता भाजून घ्यायचे आहेत. तर थोडंसं बटर घातलेलं आहे मी तव्यावरती आणि जी आपली पावभाजी केलेली आहे तीच एक चमचाभर घातली बटरमध्ये, कोथिंबीर घातली आणि छान असे आता त्याच्यावरती पाव परतून घ्यायचे आहेत आपल्याला गरम गरम गरम. तर बघू शकता इथं मी पाव असे छान परतवून घेत आहे. जवळजवळ पाव पण आपले गरम छान भाजले गेलेले आहेत आणि आता पावभाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. चला तर मग पावभाजी सर्व करूया. तर इथं प्लेटमध्ये मी कांदा घेतलेला आहे खाण्यासाठी आणि लिंबू घेतलेला आहे आणि जे आपण पाव भाजलेले आहेत तेही घेतलेले आहेत. आणि आता भाजी बघूया. खाण्यासाठी भाजी आपली रेडी झालेली आहे. बघू शकता आपल्या भाजीला खूप छान कलर आलेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.